नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण सत्तावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज पाहूया आजच्या घटना. सत्तावीस जुलै सतराशे एकसष्ट माधवराव बल्लाळ भट उर्फ थोरले माधवराव हे मराठा साम्राज्यातील चौथे पेशवे बनले. सत्तावीस जुलै अठराशे सहासष्ट आयर्लंडच्या व्हॅलेन्शिया द्वीपापासून कॅनडातील ट्रिनिटी बेपर्यंत समुद्राखालील तार घालण्याचे काम पूर्ण. युरोप अमेरिकेच्या दरम्यान तार संदेश पाठवणे शक्य झाले. सत्तावीस जुलै अठराशे नव्वद डच चित्रकार व्हिन्सेंट व्हॅन गॉगने स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्यांचे दोन दिवसांनी निधन झाले. सत्तावीस जुलै एकोणीसशे एकवीस टोरंटो विद्यापीठातील सर फ्रेडरिक बँटिंग आणि चार्ल्स बेस्ट इन्सुलिन शुद्ध स्वरूपात विभक्त करण्यात यश आले. सत्तावीस जुलै एकोणीसशे चाळीस ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म ए जंगली हेअरमधून बग्स बनी हे पात्र प्रकाशित झाले. सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास पहिल्या प्रवासी जेट विमान डी हॅविलँड कॉमेटचे पहिले उड्डाण. सत्तावीस जुलै एकोणीसशे पंचावन्न दोस्त राष्ट्रांनी ऑस्ट्रेलियातून आपले सैन्य काढून घेतले. सत्तावीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी कोलंबो येथील वेलिकाटा तुरुंगात सिंहली कैद्यांनी अठरा तमिळ राजकीय कैद्यांची हत्या केली. सत्तावीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव द्रमुकचे अध्यक्ष एम करुणानिधी यांची सलग सातव्यांदा पक्षाच्या अध्यक्षपदी निवड झाली. हा एक विक्रमच आहे. सत्तावीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव द्रव खनिज तेल वायूचे एल पी जी वाहनासाठी इंधन म्हणून वापर करण्याचा प्रस्ताव पेट्रोलियम मंत्रालयाने मंजूर केला. सत्तावीस जुलै दोन हजार एक सार्वजनिक ठिकाणी, शासकीय इमारती या ठिकाणी सिगारेट, तंबाखू, गुटखा सेवन या वस्तूंची सार्वजनिक ठिकाणी जाहिरात करण्यावर बंदी घालण्याचा महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा निर्णय. सत्तावीस जुलै दोन हजार बारा लंडन येथे तिसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली.
सत्तावीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. सत्तावीस जुलै सोळाशे सदुसष्ट स्विस गणितज्ञ योहान बर्नोली यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जानेवारी सतराशे अठ्ठेचाळीस. सत्तावीस जुलै अठराशे नव्याण्णव ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू पर्सी हॉर्नी ब्रूक यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे अकरा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संख्याशास्त्रज्ञ डॉक्टर पा व सुखात्मे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव. सत्तावीस जुलै एकोणीसशे पंधरा ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू जॅक आयव्हर्सन यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे चोपन्न भारतीय वकील आणि राजकारणी जी एस बाली यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे पंचावन्न ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू ॲलन बॉर्डर यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे त्रेसष्ट पाकिस्तानी क्रिकेट खेळाडू नवेद अंजुम यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे सदुसष्ट भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक राहुल बोस यांचा जन्म. सत्तावीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी भारतीय फुटबॉल खेळाडू सॅकर व्हॅलो यांचा जन्म. सत्तावीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. सत्तावीस जुलै अठराशे चव्वेचाळीस इंग्लिश भौतिक रसायनशास्त्रज्ञ जॉन डाल्टन यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा सप्टेंबर सतराशे सहासष्ट. सत्तावीस जुलै अठराशे पंच्याण्णव किराणा घराण्याचे प्रवर्तक रुद्रवीणाचे मधुर वादन उस्ताद बंदी अली खां बिंदकार यांचे निधन. सत्तावीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर गांधीवादी नेते, खासदार, भारतीय राज्य सं राज्यघटनेचे मराठी भाषांतर केले मामासाहेब देवगिरीकर यांचे निधन. सत्तावीस जुलै एकोणीसशे ऐंशी Shah of Iran Mohammad Reza Pahlavi यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस. सत्तावीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव हिंदी चित्रपट अभिनेते अमजद खान यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर एकोणीसशे चाळीस गझनी, अफगाणिस्तान येथे. सत्तावीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव हिंदुत्ववादी कार्यकर्ते बळवंत laxman वष्ट यांचे निधन.
सत्तावीस जुलै दोन हजार दोन भारताचे दहावे उपराष्ट्रपती कृष्णकांत यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावीस. सत्तावीस जुलै दोन हजार सात स्फोटके व शास्त्रज्ञ तज्ज्ञ वामन दत्तात्रय पटवर्धन यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस जानेवारी एकोणीसशे सतरा. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा भारताचे अकरावे राष्ट्रपती भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.